गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माई बाल विद्या मंदिरात दीप अमावस्या हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी शहरातील यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून बाल चिमुकल्यांना मार्गदर्शन करण्यात आले. चिमुकल्यांना अतिशय छान पद्धतीने महत्त्व पटवून दिले. तर माई बाल विद्या मंदिरामध्ये दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इचलकरंजी शहरातील माई बाल विद्या मंदिर यांच्या वतीने दरवर्षी शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. यावेळी अमावस्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. ही अमावस्या म्हणजे उजळून करणारी दीप अमावस्या. यावेळी शाळेच्या मुख्य इमारतीमध्ये बाल चिमुकल्यांनी आपापली मनोगते व्यक्त केली. यावेळी दीप अमावस्याबद्दल महत्त्वही पटवून देण्यात आले. चिमुकल्यांनी वेगवेगळी वेशभूषाही केली होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सपना श्रीदीप पवार, माननीय श्री साईनाथ जाधव, TV9चे वार्ताहर, संस्थेच्या सेक्रेटरी सौ निकिता शहा, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शैला कांबळे मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका लता नाईक मॅडम, बालवाडी विभाग प्रमुख वठारे मॅडम उपस्थित होत्या. तर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. पारंपरिक दिवे व आधुनिक दिव्यांची माहिती मुलांनी छान सांगितली. या कार्यक्रमात अल्लाउद्दीनचा दिवा आकर्षक ठरला. प्रमुख पाहुण्या सौ सपना पवार यांनी शाळेबद्दल गौरव उद्गार काढले. तर शाळेने आजवर चांगले विद्यार्थी घडवले आहेत. लहान गटातील विद्यार्थ्यांनी दीप अमावस्या साजरी अनोख्या पद्धतीने केली. तर आम्ही भारतीय एक आहोत याचा एकसंघचा नाराही दिला. यावेळी वेगवेगळ्या वेशभूषेतील बालचिमुकल्यांना पाहून मी भारावून गेले होते. कोण सूर्याच्या वेशात कोळी मावळा तर वेशभूषा चिमुकल्यांनी केली होती व बालचमूंचे कौतुक करण्यात आले. शाळेस दिव्यांचे पोस्टर भेट म्हणून दिले. तर पाहुण्यांचा परिचय सौ मीना साळुंखे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक अनिता खोत यांनी केले. आभार सविता वठारे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्षा सौ मीना तोसनेवार यांचेही प्रोत्साहन लाभले.
खूप साऱ्या मेणबत्त्या मी तुमच्यासाठी सतत विचारते, स्वतः करून तुम्हाला प्रकाश देते. तळापासून मातीच्या पर्यंत तुम्हाला प्रकाश देते. अशी मी मेणबत्ती. धन्यवाद.